नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. जय अंबे बचत गटाचा आज 20वा वर्धापन दिवस होत असताना आज या ठिकाणी जे उपस्थित महिला आहेत, बचत गटाचे सर्व प्रमुख आहेत, त्यांच्या वतीने आज सर्व बचत गटातील यशस्वी झाल्यामुळे सर्व महिलांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आपल्याबरोबर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आज बचत गटाचा 20वा वर्धापन दिवस आज साजरा होत आहे. आजच्या या दिवशी तुम्हाला काय वाटतं? आज
20 वर्षापासून चालू आहे गट आणि एकदम यशस्वीरित्या म्हणजे पूर्ण झालेत 20 वर्ष आणि इथून पुढेही असंच काम चालू राहील आणि याच्यात पण प्रगती होईल.
काय काय बचत गटाने काम केलं? बचत गटाच्या माध्यमातून आपण काय काय काम केलं?
30 रुपयापासून बचत गट चालू झालेला आहे. त्याच्यानंतर हळूहळू अमाऊंट वाढवत गेलो आणि म्हणजे याचा लाभ भरपूर महिलांना झालेला आहे. शिक्षणासाठी, आर्थिक अडचणीमध्ये झालेला आहे आणि बाहेर 10-15% व्याजाने पैसे घेतात लोक, तर आपल्याकडं बचत गटामार्फत आपण 2% देतोय आपण.
ताई, तुम्ही पण या बचत गटामध्ये सभासद आहात. तुमच्या या बचत गटामुळे तुमचा काय फायदा झाला?
मुलांच्या शिक्षणांसाठी, एज्युकेशनसाठी झाला. पुन्हा लोन पण घेता आलं. कमी कमी व्याजदरामध्ये लोन मिळालं आणि शिक्षण, पुन्हा मेडिकलसाठी, पुन्हा अजून आर्थिक अडचणींसाठी भरपूर उपयोग झाला.
बरं, बचत गट वाढला पाहिजे आपला, त्यासाठी पण आपले प्रयत्न.
हो, आता 20 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि अजून पुढे पण सतत आम्ही प्रयत्न करू. पुढे पण अजून बचत गट जो आहे पुढे वाढवण्याचा प्रयत्न करू.
तुमचा काय अनुभव आहे बचत गटाच्या माध्यमातून?
आमच्या बचत गटाला आज 20 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ह्या 20 वर्षामध्ये आमच्या ज्या गरीब महिला आहेत त्या म्हणजे घरकामं करतात, तरीही पोटाला चिमटा काढून त्यांनी बराबर म्हणजे नाही का हप्ते भरले आणि त्यांच्या मुलाबाळांचं किंवा शिक्षणाचं हा संपूर्ण खर्च ह्याच्यातूनच झाला, बचत गटातूनच. आणि हा बचत गट आज 20 वर्ष पूर्ण झाले, आम्हाला खूप आनंद झाला आहे आणि असाच पुढेही चालू राहावा अशी मी अपेक्षा सगळ्या महिलांकडून करते.
बचत गटाच्या माध्यमातून आज आपण सगळ्यांचे जे शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, अजून मुलांचे लग्न कार्य, त्यासाठी पण आपण बचत गटाचे फायदे घेतले. पण बचत गटाच्या माध्यमातून एखादा व्यवसाय पण उभा राहिला पाहिजे.
प्रयत्न तर केलेच पाहिजेत, कारण महिलांना काम मिळालं तर बाहेर जाण्याची गरज नाही मिळणार. छोटासा उद्योग, घरगुती कामही झाले पाहिजेत. त्यासाठी आम्हाला गव्हर्मेंटनी काहीतरी सुविधा द्यावीत. आणि ह्या बचत गटातनं मी तर काही 5 वर्षापूर्वीच याच्यात इन्वॉल्व झालेली आहे, पण मला त्याच्यात बिझनेससाठी, माझ्या मिस्टरांच्या बिझनेससाठी खूप फायदा झाला आहे आणि मुलांच्या ॲडमिशनच्या फीज वगैरे देण्यासाठी फायदा झालेला आहे. म्हणून मी त्या बचत गटाचे खूप आभारी आहे.
बचत गटामुळे तुम्हाला काय मदत मिळाली, काय फायदा झाला तुमचा?
10वीला आहे माझी मुलगी आणि शाळेसाठी म्हणजे लॉकडाऊनचे पैसे राहिले ते ना भरायचे शाळेमुळे, मग बचत गटातूनच काढून ते फी वगैरे भरली ते, तर भरपूर फायदा झाला होता.
सगळ्या बायका कशा आहेत, दिवसभर कष्ट केलं तर संध्याकाळी खाणाऱ्या बायका आहेत ह्या.
हो.
मग ते पोटाला चिमटा देऊन ते बरोबर महिन्याच्या महिन्याला व्यवस्थित पैसे पण भरतात. त्याच्यामुळे ह्यांना खूप सहाय्य झाले या बचत गटाचं.
मग असाच पुढं चालावा आणि व्यवस्थित पैसे पण भरावे ह्याने.
बचत गट चालवत असताना बऱ्याच अडचणी येत असतात, महिलांकडे पैसे नसतात किंवा काय असून सुद्धा काय काय महिला पैसे भरत नसतात, कंटाळा करतात. त्यासाठी अशा मावशींनी पण त्यासाठी खूप मोठं
हे असा शब्द एकच बोलतात ना, ते संध्याकाळी पैसे आलेच पाहिजेत, हे असं होतंय. मग बोलतात प्रत्येकाच्या, हा असल्या पाहिजे अशा.
प्रत्येक बचत गटामध्ये अशा महिला असल्या पाहिजेत, एक तरी बाई.
हां.
आता मला मस्त वाटतं चांगलं, माझं तर झालं गेलं आहे, पण ह्या जी तरुण बाया आहेत बचत गटामध्ये यायनी सुधारायचा प्रयत्न करावा. बाहेरून जी याजाने पैसे काढावा तर आपलं गटातले घ्यावा, इमानदारीने टायमाची टायमाला भरावा, कुणाला रडायला नाही लावा. एकीचा पैसा नाही, 10 जणीचा पैसा आहे ह्यो.
बरोबर.
माझी ही इच्छा आहे. आणि असंच मी जरी गेले तरी माझ्या मागं यायनी असंच एक जीवाने राहून गट चालवावा.
ताई, आज आपण बघतो बचत गटाच्या माध्यमातून हे सगळे उपक्रम करत असताना बऱ्याच महिलांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे आणि 20 वर्षाचा मोठा प्रवास त्यांनी पार पडलेला आहे. पण हे सगळं करत असताना पुणे महानगरपालिकेच्या काही योजना असेल त्या तळागाळापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, त्यासाठी लोकांचं पण सहकार्य असणं गरजेचं आहे.
पुणे महानगरपालिका समाज विकास विभाग या विभागामार्फत आपला जय अंबे बचत गट 2004पासून चालू असून यामध्ये सुरुवातीला 12 सभासद होते, आता या बचत गटामध्ये 15 सभासद आहे. तर त्यांनी आर्थिक व्यवहार अंतर्गत खूप चांगल्या प्रकारे असून त्यांच्या कोणत्याही सभासदाची आर्थिक व्यवहारामध्ये दिरंगाई नाही आहे, म्हणजे कोणीही त्याच्यामध्ये अडथळाही निर्माण करत नाही. बचत गटाच्या प्रत्येक सभासदही वेळेवर बचत भरतात, त्यांचे कर्ज व्यवहार अंतर्गत आहे. बाहेरची जी सावकारी पद्धत आहे तर ती सावकारी पद्धत या बचत गटामुळे पूर्णपणे बंद झालेली आहे. आणि हा बचत गट अगदी मागासवर्गीय बचत गट म्हटला तरी चालेल, कारण यशवंतनगर या वस्तीतील ती वस्ती अशी असून की सर्वजण घरकाम करणाऱ्या महिला, पोटाला मगाशीच एक ताई म्हटले आम्ही आमच्या पोटाला चिमटा घेऊन आम्ही आमची ही बचत करतो, त्याच्यातून आम्हाला बाहेर कोणालाही कर्ज मागण्याची वेळ येत नाही आहे. गटातून त्यांचे अंतर्गत छोटेसे व्यवसाय म्हणजे भाजीपाल्याचा व्यवसाय आहे, टेलरिंगचा व्यवसाय आहे, वैयक्तिक व्यवसाय आहेत. महानगरपालिकेकडनं त्यांना जो फिरता निधी मिळालेला आहे त्याचाही त्यांनी वैयक्तिक अंतर्गत कर्ज व्यवसायासाठी केलेला आहे. तर मी या वेळेस सर्व सभासदांना हीच म्हणजे हीच एक शुभेच्छा देते की त्यांनी असाच बचत गट पुढे चालू ठेवून समाज विकास विभागाचं नाव रोशन करावं आणि त्यांच्यामुळे अजून 4 बचत गटाची निर्मिती व्हावी आणि महानगरपालिकेच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी त्या बचत गटातील सर्व सभासदांनी सहकार्य करावं, हीच मी यावेळीस अपेक्षा करते.
आज या ठिकाणी जय अंबे बचत गटाचा 20वा वर्धापन दिवस साजरा केलेला आहे. सर्व उपस्थित महिलांनी या बचत गटाच्या 20व्या वर्धापन दिनाचे स्वागत केलेले आहे आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत मान्यवरांनी उपस्थित राहून. तसेच केक कापून सर्वांनी आनंद, केक भरून आनंद व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन यशवंत मी संतोष शिंदे, punekarmazanews.